हाय, हॅलो. आणि आम्ही जाणार आहोत माझ्या मावशीच्या गावी, तर मग चला जाऊया.
आणि इथं प्रज्ञाचं वर्क फ्रॉम होम सुरू आहे पहा, आणि लॅपटॉपवर काम चालू आहे. आणि इथं आम्हाला घेण्यासाठी प्रज्ञा, उत्कर्ष आणि प्रज्वल ऑलरेडी आलेले आहेत. आणि आपण आता गाडीमध्ये जाऊन बसूया, चला. वॅकेशन म्हणजे दोन दिवसाचं holiday. तर आपण चाललो आहोत miraj ला, चला जाऊया miraj ला. वारकरी हा maharashtraतील एक अत्यंत लोकप्रिय भक्ती संप्रदाय. miraj Pandharpur रोडवरून असे अनेक वारकरी आपणास पायी जाताना दिसतात. तहान भूक हरपून विठ्ठलाचे नामस्मरण करत, विठुनामाचा गजर करत हे सर्वजण जाताना दिसत आहेत. जयसिंगपूर येथील श्री दत्त वडा या ठिकाणी आता वडा खायचं चालू आहे. ऊन खूप आहे, त्यामुळे आम्ही काय बाहेर गेलो नाही.
पहिल्यांदा झाली.
चला, लिफ्ट आहे का रे? लिफ्ट आहे का नाही? हरकून साहित्य घेतलंय ठिकाण.
Finally we are poaching to our मावशीच गाव. It's my brother, it's my sister welcoming us.
आणि
It's my brother also mother. It's me own. चला वे टू मावशी.
वर जा गं. जा की वर. पायऱ्या नाही रिकाम्या घ्यायच्या. तो गेला पुढं.
भाऊ ते मी चुकून घालत होते आणि जास्त. हाय, आम्ही आलो. तुम्ही म्हटलेलं दोन दिवस येऊन आम्ही आलो. दोघंच आलोय, बाकीचे कोण आले?
चालतंय, बरोबर.
तू कुठून आलीस? दोघंच आले म्हटलेलं मी.
पाहुणे आल्यात.
दिवाळी या
बरी आहे.
दिवाळीची सुट्टी.
सिद्धी.
मामा.
<laughs>
जा रहे हो, कहाँ जा रहे हो?
dandoba बघील तिथं फोटोशूट, बघील तिथं हॅशटॅग, बघील तिथं फोटोशूट.
फॅशन शो. मी
अगं बाई, मागं काही नाहीये. सॉरी सॉरी, ये इकडे. हे राहू दे, हे राहू दे, ये.
Way to Dandoba. Actually आम्हाला घरातून बाहेर पडायलाच लेट झालेला आहे, त्यामुळं सूर्य मावळतीला आलेला आहे. आणि आपण पाहूया कशा पद्धतीनं dandoba येथे आपणाला महादेवाचं शिवलिंगाचं दर्शन होतं. आणि खूप सुंदर असं निसर्गाने नटलेला हा परिसर आहे. पाहत असाल तुम्ही, दुतर्फा अशा घनदाट जंगल झाडी आहे, मस्त असे डोंगर आहेत, खूप सुंदर असं निसर्ग दिसतं. आणि जमेल तसं आपण व्हिडिओमध्ये कॅप्चर करू. आणि आपण फायनली dandoba डोंगर येथे आलो आहोत.
केस केस नाही.
हाय स्वरा, कसा होता एक्सपिरियन्स?
चांगलं, एवढा पण वाईट नव्हता.
चला dandoba.
sangali जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुका या ठिकाणी खरशिंग गावाजवळच हे dandoba डोंगर आहे आणि ही पुरातन गुफा आहे. देव जय देव भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, शंकर शोभे उमा घराळा, जय देव जय करा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. गरमंथन पैकेशी निर्दाशा, दिशापासून सोडी सोडी तो पाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, खडखड झाला पद पंकज लेशा, जय देव जय देव जय.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. भिक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
तुझ्या
mahadev mahadev mahadev.
मंदिरात प्रवेश केल्या केल्यास आपणाला इथे आरती मिळालेली आहे आणि मन असं प्रसन्न झालेलं आहे, भक्तिमय झालेलं आहे. आणि खूप सुंदर अशी ही गुफा आहे पहा पुरातन. सोमवार आणि आज आम्हाला महादेवाची आरती भेटली आणि मस्त वाटलं, आल्याचं सार्थक झालं. म्हणजे हीच वेळ होती आमची, होय की नाही?
होय, छान वाटलं.
बांधले. उत्कर्षा आरती होती नशिबात म्हणून लेट आलो आपण.
हे बघ मम्मा, कुठे तसा जत्रेत विचारलेला भाऊ.
काय होय. आणि इथं आपले पूर्वज, सॉरी पूर्वज, छोट्या छोट्या गुफा आहेत इथं. तळ आहे आणि इथंच mahadev शिवलिंग आहेत. सर जा, नमस्कार कर जा.
माकडच चप्पल घेतात.
मोठं. हम्म. अंधार झाला रे.
आणि आपण डोंगराच्या वरच्या भागात जात आहोत आणि इथं काही सूचना फलक सुद्धा लावलेले आहेत. घनदाट असं हे जंगल आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारच्या गोम आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत. चला वरती खूप छान असा निसर्गरम्य परिसर आहे.
चला, गेलेत आमचे.
ट्रेकिंगसाठी तुम्ही इथे येऊ शकता. ट्रेकिंगसाठी खूप छान असा हा परिसर आहे.
तुम्ही पाहत आहात
हा
आणि अशा पद्धतीने आम्ही इथं आलो आहोत आणि माझे पप्पा गेलेले आहेत.
सुट्टीला निसर्गरम्य अशी हिरवाईने नटलेली ही टेकडी आहे, dandobaचा डोंगर. आणि ध्वज पहा कसा फडकत आहे.
डोंगरावर हा पाच मजली मनोरा आहे. मनोऱ्याच्या सर्वात वरचा भाग आहे, तेथे चार ते पाच माणसे उभी राहू शकतील एवढीच जागा आहे. पहिल्या टप्प्यावर जायला पायऱ्या आहेत, पण तिथून पुढे जायला पायऱ्या नाहीत. इथे दगड वापरला जातो. चौथ्या टप्प्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. एका वेळी एकच माणूस जाईल एवढी जागा आहे. वरती गेल्यावर अंदाजे साठ ते सत्तर किलोमीटरचा प्रदेश दिसतो. काही स्थानिकांच्या मते इथून विजापूरच्या गोल घुमटाचे शिखर सुद्धा दिसते.
हम्म. आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
आणि इथून खूप सुंदर असं फोटो सेशन सुद्धा केलं जातं.
वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, कीटक आहेत, पक्षी आहेत. तसंच इथं जंगली गौम पहा, खतरनाक घनदाट असं चोहोबाजूनी जंगल जंगल आहे. डासा पण बसायला लागलेत.
डोंगराच्या वरच्या बाजूला सुद्धा एक गुफा आहे आणि अंधार पडत आहे, त्यामुळे आम्हाला ते सापडत नाहीये. शोधत आहोत आम्ही.
ए इकडनं असेल की रस्ता.
नाही आता चला.
इथं एक गुफा आहे, पण अंधार खूप झालेला आहे. कीटक भरपूर आहेत. घरी आता जायला पाहिजे लवकरच. सॉरी, नाहीतर हॉरर मूवी मंजुलिकेचे आवाज येतील. आवाज यायला लागलेत बघ.
चला तर मग आता आपण घरी जाऊया.
चांगला नाही होणार.
चलो.
हम्म?
Hi, welcome to our new T V channel show. Name is Nayan Maushi's Cooking T V show. आणि इथे या असं चपाती घ्यायचं, असं असं वर खाली लाटायचं, मग चपाती पलटायची, मग अशी तव्यावर टाकायची. ह्याला म्हणतात चपाती बनवण्याची पद्धत. तर ह्या आहेत आपल्या शेफ नयन मॅडम. आपल्याला कसं वाटतंय आपण शेफ झाला आहात हे पाहून?
ती आम्हाला आमची जन्मजातच कला आहे शेफची, म्हणजे स्वयंपाकाची.
ओ वाव,
कारण आमची आई उत्तम स्वयंपाकीण आहे, त्याच्यामुळे मला आम्हाला पण स्वयंपाक चांगलाच येतो.
चांगलाच येतो. तर तुमच्या हातची स्पेशल डिश कोणती आहे तुम्ही सांगाल का?
माझ्या हातची special dish chicken biryani, चिकन सुक्कं, चिकन आमटी, चिकन रस्सा, मटन, मासे आणि व्हेजमध्ये <clears throat> सगळं, सगळ्या भाज्या, वांगं, भरलेलं वांगं, भेंडी
ओ वाव, अरे नॉनव्हेजच आहे का सगळे? सगळं सगळ्या भाज्या. आणि तुमची ती बारकी बहीण ती कुठे आहे? ती मला खूप त्रास देते, मी तुम्हाला फोनवरती सांगितलं होतं.
आहे. ती बसली आता.
मग मी तुझी कंप्लेंट केली हळूच.
तर पाहूया छोट्याशा ब्रेकमध्ये, कुठेही जाऊ नका, बघत राहा नयन शाईन. कट.
अगर कल से ये आदत नहीं बदली ना तो फिर से मारूंगा, पर इस बार पक्का तेरी आंख।
वेट कर रही हो? ज्वाइन करने की काफी जल्दी है तुम्हें। हुँ? शुरू शुरू में ऐसा ही होता है, पर एक बार उनसे मिलने के बाद दोबारा मिलने के बाद।
आणि इथं टेरेसवरती सर्वजण मिळून आम्ही मस्त असं पिक्चर पाहत आहोत. पालकची भजी.
हॅलो,
डिनर चाललंय म्हणा टेरेसवर. हॉटेलच्या जेवणाला सुद्धा अशी चव नाही किंवा आनंद येत नाही जसं आपण आपल्या घरी सगळीजण मिळून जेव्हा जेवायला बसतो तेव्हा खरंच खूप छान वाटत असतं. मस्त अशी ऋणानुबंध जुळत असतात, मजा मस्ती येत असते.
तुम्हाला कसं वाटलं? तर आम्ही आज त्याच शेफच्या हाताचं जेवण खात आहोत. आणि वा वा,
हा स्वरासाठी टेंट इथं. हा
उक्यानं बांधलेला आहे.
हा स्वरासाठी.
भुंग्यानं नाही उद्या त्यानं बांधलं.
हे बघ काय म्हणाल्यात काका, रात्रीचे बारा वाजता.
हा,
<laughs>
आणि असं आम्ही गुलाम
फोन आलाय.
Good night.
Sorry.
Good night. Good night.
बाहेरच झोपू ना.
थांब. आणि sangali जिल्ह्यात आला तर नक्कीच dandobaला भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाही नाही काढणार आहे.